नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सुद्धा सर्व गोष्टी क्लिअर असताना सुद्धा म्हणजे एन सी बी सीच्या चेअरमॅनला सर्वोच्च न्यायालयाच्या जजचे पॉवर असतात. सर्वोच्च न्यायालयात केस पेंडिंग आहे आणि डी ओ पी टी एक छोटासा डिपार्टमेंट आहे भारत सरकारचा. हंसराज अहिर साहेब एक पत्र लिहून त्यांच्याकडून रिप्लाय मागवू शकतात, परंतु आजपर्यंत यांनी पन्नास निवेदन दिल्यानंतर सुद्धा, पन्नास वेळा भेटल्यानंतर सुद्धा हंसराज अहिर साहेबांनी आतापर्यंत एकही निवेदन किंवा एकही पत्र केंद्र त्या डी ओ पी टीला पाठवलं नाही, त्यांच्याकडून कुठलाही रिप्लाय आलेला नाही. या विद्यार्थ्यांना अजून काहीही माहिती नाही. तर आमची तुम्हा सर्वांच्या माध्यमातून हीच विनंती आहे की हे कोणतं सरकार आहे किंवा कोण त्या बॉडीचा अध्यक्ष आहे किंवा कोण जज आहेत, यापेक्षा हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची संख्या नऊशे पंच्याऐंशी आहे आणि जवळपास महाराष्ट्रात दीडशे विद्यार्थी आहेत आणि ह्या दीडशे विद्यार्थ्यांनंतर प्रत्येक वर्षी ती संख्या वाढत चाललेली आहे. आणि कोण लोक आहेत तर एस टी डिपार्टमेंटचे जे कर्मचारी असतात त्यांचे मुलं, एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांचे मुलं, अनुदानित शाळेतल्या शिक्षकांचे मुलं, महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांची मुलं, त्यानंतर सेल असेल, गेल असेल, पी एस यू जे असतात त्यांचे, डब्ल्यू सी एल असेल, तुम्हाला डब्ल्यू सी एल माहिती आहे, त्यांचे मुलं, एन टी पी सीतले मुलं, बँका असतात, एस बी आय असेल किंवा I C I C I असेल, कुठल्याही छोट्या ज्या बँका असतात किंवा नॅशनलाइज बँका आहेत, अशा बँकेंच्या, कोऑपरेटिव्ह बँकेंच्या कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार खाजगी एम्प्लॉई समजते आणि आणि हे सगळं नाकारत आहे. तर तुमच्या माध्यमातून हे प्रेस घेण्याचं कारण हेच होतं की हा मुद्दा केंद्र सरकारला सुद्धा कळावा आणि एन सी बी सीच्या चेअरमॅन साहेबांना सुद्धा कळावं. आम्हाला असं असं वाटतंय की हा जर मुद्दा हंसराज अहिर साहेबांनी घेतला तर दहा दिवसात हा मुद्दा निकाली लागू शकतो. इतकं फक्त काम आहे आणि सात आठ वर्षापासून हे पोरं सगळे फिरतायत, भारतभर फिरतायत. धन्यवाद. सर्वात प्रथम तर हे सरकारी अधिकारी बनवू इच्छित आहेत, त्यामुळे आंदोलनाकडे सर्व जाणार नाही आणि कोर्टाच्या माध्यमातून गेले. दिल्ली हायकोर्ट, मद्रास हायकोर्ट आणि आणि केरळ हायकोर्ट या तिन्ही हायकोर्टमध्ये जिंकलेत, कॅटमध्ये जिंकलेत, चेन्नई आणि केरळाच्या कॅटमध्ये जिंकले, जे बेंचेस असतात त्या बेंचेसमध्ये जिंकलेत आणि त्यानंतर डी ओ पी टी म्हणजे भारत सरकारच या पोरांच्या विरोधात गेलेलं आहे आणि ते एकतर डी ओ पी टी त्या विरोधात गेलेली आहे, ती सुनवाई लवकर झाली पाहिजे. परंतु मागच्या सात वर्षापासून आमचा प्रॉब्लेम तोच आहे की सात वर्षापासून सुनवाई झालेली नाही, ली केस लिस्ट होते, बोर्डावर कधीच येत नाही आणि त्यामुळे यांचे दिवस चाललेले आहेत. मग यामध्ये आता एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे N C B C, National Commission for Backward Classes, he body काहीतरी इंटरव्ह्यू करू शकते. ही बॉडी पी एम ओला पत्र लिहू शकते, पी एम ओमध्ये इंटरव्ह्यू करू शकते, डी ओ पी टीच्या अधिकाऱ्यांच्या मिटिंग्स घेऊ शकते, त्यांना सांगू शकते की केस लवकर निकाली लावा. विद्यार्थ्यांची अशी मागणी नाही की आमच्या फेवरने निकाल लावा, निकाल लावा जेणेकरून आम्हाला कळेल की आम्ही इन आहोत की आउट आहोत. इतकीच विनंती आहे. हा नऊशे पंच्याऐंशीच्या जवळपास विद्यार्थी भारतभर आहेत, आपल्या महाराष्ट्रातील दीडशे विद्यार्थी आहेत त्यामध्ये.
त्यांनी पूर्ण प्रयत्न केले. काही विद्यार्थी असिस्टंट डायरेक्टर स्पोर्ट्स अथॉरिटीमध्ये पण लागले. यू पी एस सीच्या माध्यमातून जे लोक इंटरव्ह्यू देतात यू पी एस सीला, अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट इंटरव्ह्यू पण पी एस यूज घेतात. तर त्यामध्ये काही विद्यार्थी लागले, काही I S I S होण्याच्या ऐवजी I R S झाले. पण असे कित्येक विद्यार्थी आहेत, जवळपास नऊशे पंच्याऐंशी पाचशे विद्यार्थी आहेत, त्यांना सर्व्हिसच मिळालेली नाही. कारण काय की परीक्षामध्ये हजार जागा असतात फक्त यू पी एस सीला आणि पुढच्या वेळी प्री मेन्स किंवा इंटरव्ह्यू पास होईल याची खात्री नसते. आणि हे विद्यार्थी त्या सदमेमध्ये असतात, त्यामुळे यांचा अभ्यासही तसा बरोबर होत नसेल. आणि त्यामुळे कधी जसं यांच्या रणजित थिपेंनी या परीक्षेनंतर दोन तीन वेळा मेन्स दिल्या, परंतु पूर्ण क्लिअर होऊ शकले नाहीत. पण ती परीक्षा क्लिअर झालेली आहे, त्या परीक्षेबद्दलच काहीतरी व्हायला पाहिजे. आणि काही जसं चेटोले नावाचे एक I R S अधिकारी आहेत, आपल्या लाखनी भंडाऱ्याचेच आहेत ते, तर ते I R S मिळालं, त्यांना I S मिळाला पाहिजे. काही लोकांना दुसरी सर्व्हिस मिळाली, कारण जे विद्यार्थी पूर्ण सलग परीक्षा ओपन कॅटेगरीतून पास करतात त्यांना काही ना काही मिळते. परंतु जे असे विद्यार्थी आहेत ज्यांना आरक्षणाचा लाभ कुठेतरी मिळतो, म्हणजे प्री मेन्स इंटरव्ह्यूमध्ये, जसं रणजित थिपे आहेत त्यांना प्रीमध्ये किंवा मेन्समध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये कधीतरी ओबीसीचा लाभ यांनी घेतला, त्याच्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत ते पूर्ण खाल्ले. यामध्ये नॉन क्रिमिनल जे सर्टिफिकेट आहे हे ॲक्च्युली सामाजिक प्रमाणपत्र आहे, हे काय आर्थिक प्रमाणपत्र नाही आहे. याच्या इन्कमशी फारसा संबंध नाही. परंतु भारतभर सगळे अधिकारी आणि आपले सगळे जे लोक आहेत हे आठ लाखाची इन्कम आहे म्हणून सांगतात, परंतु जे अधिकारी वर्ग ब, क आणि ड या तीन वर्गात अधिकारी असतात यांच्या इन्कमशी काही संबंध नसतो. एकोणीसशे त्र्याण्णवचा ओ एम आहे तो सांगतो की शेतीचं उत्पन्न आणि नोकरीचा पगार ह्या दोन्ही गोष्टी वगळायच्या आहेत. त्यामुळे पगार वीस लाख जरी होत असेल, समजा दोन शिक्षक असणार, दोन शिक्षकांचा पगार बारा लाख चौदा लाख होतो, आठ लाखाची लिमिट आहे, पण अशांना सुद्धा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मिळतो. तो प्रमाणपत्र या सर्वांना मिळालेला आहे, तो अधिकार राज्याचा आहे. राज्याने नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दिल्यानंतर तो केंद्राने ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे, कारण.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like subscribe करा. धन्यवाद.